3 मेला मयत झालेली आहे आणि साधारण महिना व्हायचा राहिला, महिना व्हायचा, आज होते महिना, 30 दिवस झाले. तर त्याच्या घरच्या मिसेसनी, त्यांच्या अर्धांगिनीने पेपरमध्ये आणि सोशल मीडियामध्ये काही बातम्या त्या संदर्भातल्या आलेल्या आहेत. त्या माऊलीची तिच्या मनात दाट शंका आहे की माझ्या नवऱ्याची आत्महत्या नसून तो घातपात आहे, त्याची हत्या झाली असावी असं तिचा दाट संशय आहे. आणि तशी ती चौकशी, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे अशी तिची मागणी आहे, त्यांची मागणी आहे. तर त्या संदर्भात जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी मी तिथं जाऊन आलो. मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही 4-5 जण जाऊन आलो तिथं. आणि तिच्या त्यांना जेवढं नवऱ्याच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीज जेवढ्या पत्नीला माहीत असतात तेवढ्या कोणालाच माहीत नसतात. त्यातलं काहीतरी त्यांना जे जाणवलं, ज्या बोलून दाखवलेल्या गोष्टी आहेत, जे अनेक जसं जखमांचा विषय आहे, त्या शरीरावर ज्या हातापायावर जखमा आहेत आणि ज्या झाडावरून त्यांनी आत्महत्या घेतलेली आहे ते फार लहान झाड आहे. एवढ्याशा लहान झाडावर एखाद्या ठिकाणी खर्च टाकले समजू शकतो, पण उजवीकडे डावीकडे पायाच्या अंगठ्यालाही आणि बोट मोडलेले, बोट तुटलेले, हे तर एका 7-8 फुटाच्या झाडामध्ये हे गोष्टी शक्य नाही आहेत. ज्या दिवशी दहनविधी झाला, म्हणजे मुद्दा झाला हा पहिला, ज्या दिवशी अंत्यसंस्काराला स्मशानभूमीमध्ये आपण सर्वच होतो, त्या दिवशी पण लोकांची परसेप्शन ते तिथं जाणवलं मला, मी देखील त्या तिथे गेलो होतो, जाणवलं की लोकांना म्हणजे हा आत्महत्या नाही आहे, हे काहीतरी याच्यात घातपातच आहे, असं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तिथं कुजबूज चर्चा सुरू होती. तर या बाबतीमध्ये मला काही लोकांनी म्हटलं की या बाबतीत तुमचं मत काय, मत काय नाही, आमचं मत काय राहणार आहे, कुटुंबातलं कोणाचं मत जे राहणार आहे त्या मताशी आम्ही सहमत राहणार. तर त्यांनी आता काल परवाला मला वाटतं 2-3 दिवसापूर्वीच त्यांनी ती CIDची मागणी केलेली आहे की चौका तपास स्थानिक पोलीस यंत्रणेकडे न ठेवता त्याची CID मार्फत चौकशी व्हावी. मला वाटतं माननीय फडणवीस साहेबांना देखील त्यांनी तशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यांच्या या मागणीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि व्यक्तिशः देखील आम्ही बांधिलकी म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत. आणि ही चौकशी दूध का दूध पाणी का पाणी जर करायचं आहे तर आपल्याला ही चौकशी त्या ठिकाणी CID मार्फत झाली पाहिजे.
तरच त्याच्यामध्ये काहीतरी निघेल. कारण की अनेक तुम्हा आपल्याला देखील एक सामान्य माणसाला प्रश्न पडणाऱ्या या दोन तीन गोष्टी मी जे तुम्हाला बोललो आहोत ते दिसून आलेलं आहे. आताही त्या घराकडे आज महिना झाला, जवळपास दुर्लक्ष झाल्यासारखं दिसून आलेलं आहे. म्हणजे कार्यकर्त्याचा बाबतीतला कोणत्याही प्रकारचा जर एक अशा प्रकारची जर घटना घडते तर आपण चारदा त्या ठिकाणी आपल्याला आपलं कर्तव्य समजून आपण जातो. तर नैसर्गिक मृत्यू असो, अपघाती असो या आत्महत्या असो, आपण तिथं जातो, घराचं कुटुंबाचं सांत्वन करतो आणि ह्या गोष्टी पण तशातला काही प्रकार तिथं दिसून आलेला नाही हे आज आम्हाला समजलं. ते देखील अतिशय दुःखद असा हा प्रकार आहे. याची चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्या कुटुंबाच्या मागणीसाठी पाठिंबा आमचा राहणार आहे. आम्ही देखील आमच्या वरिष्ठांच्या कानावर टाकून ही चौकशी कशी या ठिकाणी होईल आणि एक चांगल्या प्रकारची निपक्षपाती चौकशी होईल, त्यातून जे येईल त्याची आम्ही वाट पाहणार आहोत, त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.